गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देव महेश्वरः, गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. श्री स्वामी समर्थ महाराज की जय. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. सर्वांना श्री स्वामी समर्थ. आज मी या व्हिडिओमध्ये तुम्हाला हरतालिकेची माहिती, हरतालिकेचा पूजाविधी, शुभमुहूर्त याची माहिती देणार आहे. त्याचबरोबर हरतालिका यावेळेस कोणत्या तीन राशीचे भाग्य घेऊन येत आहे याची माहिती देत आहे. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. गणेश उत्सव आता काही दिवसांवर येऊन ठेपला आहे. त्यानिमित्त सर्वत्र उत्साहाचं वातावरण सुरू आहे. मात्र त्याच्या एक दिवस पूर्वी हरतालिकेचा सण येतो, जो महिलांसाठी अत्यंत खास असतो. पंचांगानुसार भाद्रपद महिन्याच्या शुक्ल पक्षातील तृतीया तिथीला हरतालिका व्रत केले जाते. या दिवशी भगवान शिव आणि माता पार्वतीची पूजा केली जाते. ज्योतिषशास्त्राच्या दृष्टिकोनातूनही यंदाची हरतालिका अत्यंत खास आहे. या दिवशी नवपंचम राजयोगाचा दुर्मिळ योगायोग निर्माण होणार आहे, ज्यामुळे तीन राशींच्या लोकांना याचा भरपूर फायदा होणार आहे. आता आपण जाणून घेऊया की या कोणत्या तीन राशी आहेत ज्या खूप भाग्यशाली आहेत आणि त्यांना याचा फायदा होणार आहे. ज्योतिषशास्त्रानुसार ग्रह आणि नक्षत्र वेळोवेळी त्यांची हालचाल बदलतात. बऱ्याच वेळा ग्रहांच्या हालचाली बदलल्याने शुभ आणि शुभच योग निर्माण होतात. ज्योतिषशास्त्रीय गणनेनुसार यावेळी हरतालिका तीजच्या दिवशी नवपंचम राजयोगाचा दुर्मिळ योगायोग निर्माण होणार आहे. दिनदर्शिकेनुसार 2025मध्ये हरतालिकेचे व्रत 26 ऑगस्ट 2025 रोजी केले जाईल. खास करून विवाहित महिला ही हरतालिका तीज व्रत करतात. ज्योतिषशास्त्राच्या दृष्टिकोनातून यावेळी हरतालिका तृतीया खूप खास मानली जाते, कारण या दिवशी शनी शुक्र राशीचा नवपंचम राजयोग तयार होईल. या दिवशी शनी मीन राशीत असेल आणि शुक्र मिथुन राशीत असेल. हे दोन्ही ग्रह एकमेकापासून 120 अंशावर येतील, ज्यामुळे नवपंचम राजयोग तयार होईल. मेष. ज्योतिषशास्त्रानुसार नवपंचम योगामुळे मेष राशीच्या लोकांसाठी चांगला काळ सुरू होईल. प्रवासाला जाल, गुंतवणुकीच्या दृष्टिकोनातून हा काळ खूप चांगला असेल. सिंह. ज्योतिषशास्त्रानुसार नवपंचम राजयोगामुळे सिंह राशीच्या लोकांची आर्थिक स्थिती चांगली राहील, आरोग्य खूप चांगले राहील. विद्यार्थ्यांसाठी हा काळ चांगला मानला जातो. मीन. ज्योतिषशास्त्रानुसार नवपंचम राजयोगामुळे मीन राशीचे लोक नवीन काम सुरू करतील. तुम्हाला नवीन लोक भेटतील जे भविष्यात तुम्हाला फायदेशीर ठरतील. आता आपण हरतालिकेचा तिथी, व्रत, विधी आणि आध्यात्मिक महत्त्व काय आहे हे जाणून घेऊया.
देवी पार्वतीला समर्पित केलेले हे व्रत वैवाहिक आनंदी भक्ती आणि स्त्री शक्तीचे प्रतीक आहे. 2025मध्ये हरतालिका तीज मंगळवार 26 ऑगस्ट रोजी साजरी केली जाईल. भाद्रपद महिन्यातील शुक्ल पक्ष तृतीयेला साजरा केला जाणारा हा निर्जला व्रत आहे आणि तो खूप फलदायी आहे. तिथी आणि मुहूर्त. हरतालिका तीज 2025 महोत्सवाची तारीख मंगळवार 26 ऑगस्ट 2025. तृतीया तिथीची सुरुवात सोमवार 25 ऑगस्ट संध्याकाळी 5:35 वाजता. तृतीया तिथी समाप्त मंगळवार 26 ऑगस्ट दुपारी 3:50 वाजता. प्रातःकाल पूजा मुहूर्त सकाळी 6 ते 8:45 पर्यंत. तृतीया तिथीला सकाळच्या वेळी व्रत करणे आदर्श आहे. सूर्योदयाच्या अचूक मुहूर्तासाठी तुमच्या स्थानिक पंचांगाचा तुम्ही नक्कीच सल्ला घ्या. हरतालिकेच्या मागचे काही कथा आहेत, त्या आता आपण जाणून घेऊया. हरतालिका हा शब्द हरित आणि आलिका म्हणजे स्त्री मैत्रीण या शब्दापासून आला आहे. ज्या क्षणी देवी पार्वतीच्या मैत्रिणीने तिला अवांछित विवाहापासून वाचविण्यासाठी जंगलात नेले, त्या क्षणाचा संदर्भ देते. पार्वतीने भगवान शिव यांना पती म्हणून प्राप्त करण्यासाठी तीव्र तपश्चर्या केली. तिच्याच भक्तीने प्रभावित होऊन शिवाने तिला स्वीकारले. हे व्रत पार्वतीच्या अढळ संकल्पाचे, पवित्रतेचे आणि आध्यात्मिक सामर्थ्यांचे प्रतीक आहे, ज्यामुळे ते वैवाहिक आनंद आणि दैवी संतुलनासाठी एक शक्तिशाली व्रत बनते. हरतालिका तीज व्रत विधी पाहून घेऊया. सूर्यास्तापूर्वी हलके सात्विक जेवण करा. सूर्योदयापासून चंद्रोदयापर्यंत निर्जला व्रत पाळण्यासाठी संकल्प करा. पहाटेचा विधी. सूर्योदयापूर्वी उठा, स्नान करा, पारंपरिक पोशाख घाला, बांगड्या, बिंदी, मेहंदी आणि दागिन्यांनी स्वतःला सजवा. पूजेची व्यवस्था. भगवान शिव आणि देवी पार्वती यांच्या मूर्ती किंवा मूर्तीच्या पुढे पूजा करून फुले वाहून आंब्याची पाने, हळद आणि दिव्याची सेटअप सजवा. हळदी, कुंकू, सिंदूर, फळे, नारळ, मिठाई, हिरव्या बांगड्या आणि कपडे इत्यादी करून आरती करा. हरतालिकेचे तीज व्रत कथा म्हणा. पार्वतीला सिंदूर अर्पण करा आणि स्वतःच्या वांगाला लावा. अनेक महिला संध्याकाळपर्यंत किंवा चंद्रोदयापर्यंत हे व्रत पाळतात. काही समुदायामध्ये तर महिला रात्रभर जागरण करतात आणि भजन, लोकगीते गात असतात. चंद्रोदयानंतर किंवा संध्याकाळी शिवपार्वती पूजा केल्यानंतर उपवास सोडला जातो.
यानंतर हलके सात्विक अन्न किंवा प्रसादाचे सेवन करा. अशा प्रकारे मी आज तुम्हाला हरतालिका व्रत कसे करावे, हरतालिका व्रत केल्याने कोणत्या राशींना फायदा होणार आहे, मेष, मीन, सिंह या राशींना याचा खूपच फायदा होणार आहे, याची माहिती मी तुम्हाला दिली आहे. त्यानंतर हरतालिकेमागची अध्यात्म काय आहे, त्यामागील कथा काय आहे, याचीही माहिती मी तुम्हाला दिली आहे. हरतालिका व्रत हे गणेश उत्सवाच्या अगोदरच येते. हरतालिका व्रत केल्याने तुमच्या जीवनात नवपंचम राजयोगाचा योगायोगच आहे. हे व्रत केल्यानंतर बँक बॅलन्स नक्कीच वाढेल, पैसा कायम तुमच्याजवळ राहील. हे व्रत जेव्हा आपण श्रद्धा व निष्ठेने करू तेवढे आपल्यासाठी खूप चांगले आहे. शक्यतो महिलांनी हे व्रत करणे खूप गरजेचे आहे. हरतालिका या दिवशीच नवपंचम राजयोग देखील आहे. ज्योतिषशास्त्राच्या दृष्टिकोनातून हरतालिका यावेळेस खूप खास मानली जाते, कारण या दिवशी शनी शुक्र राशीचा नवपंचम राजयोग तयार होईल. या दिवशी शनी मीन राशीत असेल आणि शुक्र मिथुन राशीत असेल, याची माहिती मी तुम्हाला दिली आहे. हा व्हिडिओ मी आज हरतालिकेच्या मुहूर्तावर अपलोड करत आहे. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. shree swami Samarth. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.